शाळांमध्ये दर्जेदार शिक्षणासाठी सर्वांनी एकत्र येऊन प्रयत्न करावेत, शिक्षणमंत्री दादाजी भुसे. गुणवंत शिक्षकांचा गौरव, नव्या शैक्षणिक उपक्रमांची घोषणा. राज्यातील शाळांमध्ये दर्जेदार शिक्षण देण्यासाठी सर्व घटकांनी एकत्र येऊन प्रयत्न करावेत, असे आवाहन राज्याचे शिक्षणमंत्री दादाजी भुसे यांनी केले. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या रंगावली सभागृहात झालेल्या शैक्षणिक आढावा बैठकीत ते बोलत होते. या बैठकीस आमदार मंजुळा गावित, जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी, मुख्य कार्यकारी अधिकारी सावन कुमार, शिक्षणाधिकारी व विविध विभागांचे अधिकारी, गटशिक्षणाधिकारी आणि उपक्रमशील शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बैठकीतील प्रमुख मुद्दे: हुशार विद्यार्थी इतरांना शिकवण्याचे उपक्रम राबवावेत. गावातील सुशिक्षित युवकांनी शिक्षणात सहभाग घ्यावा. पालकांनी मुलांशी दररोज संवाद साधावा. आदर्श शाळेसाठी विशेष योजना. उर्दू शिक्षकांबाबत सकारात्मक निर्णय. स्पेशालिस्ट शिक्षकांचा अनुभव जिल्हाभर वापरण्यावर भर. आधारभूत सुविधांबाबत निर्देश. प्रत्येक शाळेत शुद्ध पाणी, स्वच्छतागृह. केंद्रप्रमुखांनी नियमित भेटी देऊन समस्या सोडवाव्यात. गणवेश व भोजन दर्जेदार असावे. शिक्षकांनी मे महिन्यात पालकांशी संवाद साधावा. विद्यार्थ्यांसाठी नव्या योजना: पिंक रूम, सायकल योजना, भाजी विक्री उपक्रम, प्रवास सहली. शिक्षणासोबत जीवनोपयोगी ज्ञान देण्यावर भर. शिक्षकांसाठी सकारात्मक उपाय: अशैक्षणिक कामांचा बोजा कमी. गुणवंत शिक्षकांचे मॉडेल इतर शाळांनी आत्मसात करावे. खेळाडू विद्यार्थ्यांना स्पर्धेसाठी पाठिंबा. शेवटी मंत्री भुसे यांनी गुणवंत शिक्षकांचा सत्कार करत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.